नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. आता एक नजर ठळक बातम्यांवर. वैध मार्गाने केलेल्या सोनं खरेदीला पूर्ण संरक्षण असल्याचं केंद्र सरकारकडून स्पष्ट. वारसा हक्काने मिळालेलं सोनं तसंच कृषी उत्पन्न आणि बचतीतून केलेलं सोनं खरेदीवर नव्या प्राप्तिकर कायद्यात कर आकारणीची कोणतीही तरतूद नाही. जनतेला आपल्या बँक खात्यातून वेतन काढता यावं यासाठी चलनाची पुरेशी व्यवस्था, नोव्हेंबरच्या तुलनेत पाचशे आणि शंभरच्या अधिक नोटा चलनात. पेट्रोल पंप तसंच विमान तिकिटांच्या खरेदीसाठी पाचशे रुपयांच्या जुन्या नोटा वापरता येण्याची मुदत पंधरा डिसेंबरऐवजी उद्यापर्यंतच मर्यादित. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेत आजही गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी स्थगित. जागतिक एड्स दिनानिमित्ताने राज्यात जनजागृतीपर विविध कार्यक्रमांचं आयोजन. नगरोटा हल्ल्यात वीरमरण आलेल्या मेजर कुणाल गोसावी यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. नांदेडच्या लान्सनायक संभाजी कदम यांच्या पार्थिवावर आज उशिरा रात्री अंत्यसंस्कार होण्याची शक्यता. आणि मकाऊ खुल्या टेनिस स्पर्धेत सायना नेहवालची उपांत्यपूर्व फेरीत धडक. नमस्कार, बातम्या विस्ताराने. वैध मार्गाने केलेली सोनं खरेदी आणि दागिन्यांना पूर्ण संरक्षण असल्याचं केंद्र सरकारने आज स्पष्ट केलं. सुधारित प्राप्तिकर कायद्यामध्ये सोन्याविषयी कोणत्याही सुधारणा नाहीत. काही घटक उगाचच या संदर्भात गैरसमज पसरवत आहेत, अशी माहिती माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी दिली. वारसा हक्कानं मिळालेल्या सोन्याबाबत कोणतंही स्पष्टीकरण देण्याची गरज नाही, असंही नायडू यांनी सांगितलं. वारसा हक्काने मिळालेलं सोनं आणि दागिने तसंच ज्ञात उत्पन्नातून केलेली सोनं खरेदी, कृषी उत्पन्नातून केलेली सोनं खरेदी, प्रमाणशीर घरगुती बचतीतून केलेली सोनं खरेदी यावर सध्याच्या किंवा सुधारित तरतुदीमध्ये कोणतीही कर आकारणी नसल्याचं सरकारने म्हटलं आहे. सुधारित प्राप्तिकर कायद्याअंतर्गत दागिन्यांवरही टाच येणार अशा अफवा पसरल्याच्या पार्श्वभूमीवर सरकारने हे स्पष्टीकरण दिलं आहे. दागिन्यांवरील कराचा कोणताही नवा प्रस्ताव नसल्याचंही सरकारने स्पष्ट केलं. विवाहित महिलेला पन्नास तोळे सोनं, अविवाहित महिलेला पंचवीस तोळे आणि पुरुषाला दहा तोळे सोनं बाळगण्यावर कोणतेही प्रतिबंध नाहीत, तसंच त्यावर प्राप्तिकर विभागाकडून कोणतीही जप्ती आणली जाणार नाही, असंही सरकारने स्पष्ट केलं.
जनतेला आपल्या बँक खात्यातून वेतन काढता यावं यासाठी चलनाची पुरेशी व्यवस्था करण्यात आली आहे, अशी ग्वाही रिझर्व्ह बँकेने सरकारला दिली आहे. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर जमा होणारं हे पहिलंच वेतन आहे. जनतेच्या वेतनाची व्यवस्था सुरळीतपणे व्हावी यासाठी सरकारने अनेक पावलं उचलली आहेत. जनतेची दैनंदिन पैशांची गरज पूर्ण व्हावी यासाठी रिझर्व्ह बँकेकडे पुरेशी रोकड असून बँका आणि एटीएममध्ये अधिक चलन ठेवण्यात आलं आहे. बँकिंग यंत्रणेत पाचशे रुपयांच्या नव्या नोटा अधिक घातल्या जातील, तसंच नोव्हेंबरच्या तुलनेत शंभर रुपयांच्या नोटांची एकशे पन्नास टक्के अधिक उपलब्धता असेल, असंही रिझर्व्ह बँकेने म्हटलं आहे. पेट्रोल पंपावर तसंच विमान तिकिटांच्या खरेदीसाठी पाचशे रुपयाच्या जुन्या नोटा वापरता येण्याची मुदत पंधरा डिसेंबरवरून कमी करून दोन डिसेंबर म्हणजे उद्यापर्यंत मर्यादित करण्यात आली आहे. केंद्र सरकारने जारी केलेल्या एका अधिसूचनेत ही माहिती देण्यात आली आहे. राष्ट्रीय महामार्गावर टोल अर्थात पथकर भरण्यासाठी तीन डिसेंबरपासून पाचशे आणि हजाराच्या जुन्या नोटा वापरण्याची परवानगीही सरकारने रद्द केली आहे. मध्यरात्रीपासून टोल संकलनाला पुन्हा सुरुवात होणार असून आता टोल नाक्यांवर फक्त कमी मूल्याच्या नोटा आणि पाचशे आणि दोन हजाराच्या नवीन नोटाच वापरता येणार आहेत. मात्र रेल्वे तिकीटं, सरकारी बस सेवांची तिकीटं आणि वीज बिलं, पाणी बिलं यासाठी जुन्या नोटांचा वापर पंधरा डिसेंबरपर्यंत करता येणार आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून गदारोळ झाला. विरोधी पक्षांनी केलेल्या प्रचंड गदारोळामुळे लोकसभेचं कामकाज दुपारी सव्वा बारा वाजता तर राज्यसभेचं कामकाज दुपारी दोन नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. राज्यसभेत आज सकाळी पंतप्रधान उपस्थित राहिले. काळ्या पैशाला विरोधी पक्षांचा पाठिंबा असल्याचा आरोप केल्याप्रकरणी पंतप्रधानांनी माफी मागावी अशी मागणी विरोधी पक्षांनी आज राज्यसभेत लावून धरली. विरोधी पक्षांच्या गदारोळामुळे कामकाजात वारंवार व्यत्यय येत राहिला. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून विरोधी पक्ष दोन्ही सभागृहात विनाकारण गदारोळ करत असल्याचा आरोप संसदीय कामकाज राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी केला आहे. प्राप्तिकर कायदा सुधारणा विधेयक नियमाअंतर्गतच मंजूर झाल्याचं त्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं. संसदेत विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यापासून विरोधी पक्ष पळ काढत आहेत असा आरोप केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केला आहे. पंतप्रधान याविषयीच्या चर्चेत भाग घेण्यासाठी स्वतः संसदेत उपस्थित असून देखील विरोधकांनी विशेषतः काँग्रेसच्या सदस्यांनी बेजबाबदार वर्तन करून सदनाबाहेर धाव घेतली असं नायडू यांनी माध्यमांसमोर बोलताना सांगितलं. नगरोटा हल्ला सरकारने अत्यंत गांभीर्याने घेतला असून राष्ट्रीय सुरक्षेसाठी जे आवश्यक आहे ते आम्ही करूच असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाने स्पष्ट केलं आहे. मात्र पुढची पावलं निश्चित करण्यासाठी आम्ही काही बाबींची प्रतीक्षा करत आहोत असं मंत्रालयाने म्हटलं आहे. पाकिस्तानकडून द्विपक्षीय बैठकीबाबत कोणतीही विनंती आलेली नाही. चर्चा व्हावी अशाच मताचा भारत असला तरी दहशतीच्या वातावरणात चर्चा शक्य नाही असं परराष्ट्र मंत्रालयाने स्पष्ट केलंय.
राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी राज्यातल्या विद्यापीठांना रोख विरहित व्यवहारांसाठी महत्त्वपूर्ण निर्देश दिले आहेत. राज्यातल्या सर्व वीस विद्यापीठांच्या कुलगुरूंना पाठवलेल्या पत्रात राज्यपालांनी ई ट्रान्सफरविषयी महाविद्यालयं आणि विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्याचे आदेश दिले. विद्यापीठं, संलग्न महाविद्यालयं तसंच विद्यार्थ्यांचे सर्व आर्थिक व्यवहार यापुढे केवळ ई ट्रान्सफर माध्यमातूनच हाताळले जावेत, याकरता कुलगुरूंनी जातीने लक्ष द्यावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यादृष्टीने कालबद्ध कार्यक्रम तयार करून कुलपती कार्यालयाला याविषयीचा आढावा द्यावा असंही या पत्रात म्हटलं आहे. विद्यापीठांनी विद्यार्थी किंवा इतर संबंधितांकडून शुल्क आकारताना इलेक्ट्रॉनिक ट्रान्सफर पद्धतीचा अवलंब करावा अशी सूचनाही राज्यपालांनी केली. मुंबईची येत्या शंभर वर्षातली पाणी गरज भागवण्यासाठी उपयोगी पडणाऱ्या गुंदवली भांडूप संकुल जलबोगद्याचं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे उपस्थित होते. हा जलबोगदा गुंदवली ते कापूरबावडी आणि कापूरबावडी ते भांडूप संकुल अशा दोन टप्प्यात बांधण्यात आला आहे. या बोगद्याची लांबी पंधरा पूर्णांक एक दशांश किलोमीटर असून जमिनीखाली सुमारे शंभर मीटर खोलीवर हा बोगदा बांधण्यात आला आहे. दररोज चारशे कोटी लिटर पाणी वाहून नेण्याइतकी या बोगद्याची क्षमता आहे. या बोगद्यामुळे मुंबईच्या तहानेवर दीर्घकालीन उपाययोजना होत असल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आजच्या लोकार्पण सोहळ्यात बोलताना समाधान व्यक्त केलं. या सोहळ्याला शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे, सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे, मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर आदी मान्यवर उपस्थित होते. विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांचं कोणतंही नुकसान होऊ नये याकरता राज्य शासनाने योग्य खबरदारी घेतली आहे असं कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी आज पुण्यात वार्ताहर परिषदेत सांगितलं. शेतकऱ्यांशी होणारे सर्व व्यवहार धनादेशाद्वारे करण्याचे निर्देश व्यापारी वर्गाला दिल्याने शेतकऱ्यांसमोर कमीत कमी समस्या येतील असं ते म्हणाले. बहुतेक सर्व जिल्हा बँकांवर राजकीय हस्तक्षेप असून या बँकांना नोटाबदलीची परवानगी देऊ नये असं खोत यांनी सांगितलं. राज्यात मार्च दोन हजार सतरापर्यंत पाचशे शेतकरी आठवडे बाजार सुरू केले जातील असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. मुंबईतल्या आरे डेअरीमध्ये दूध आणि भाजीपाला एकत्र विक्रीसाठी ठेवण्याचा शासनाचा प्रयत्न आहे असंही ते म्हणाले. आज जागतिक एड्स विरोधी दिन. एच I V एड्सबाबत जनजागृती करण्याच्या दृष्टीने आजचा दिवस जागतिक एड्स दिन म्हणून पाळला जातो. या निमित्ताने आज जगभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
एड्स या आजाराबद्दल आणि त्याच्या संक्रमणाबद्दल लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी एक डिसेंबरला जागतिक एड्स दिन पाळला जातो.
एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये जेम्स डब्ल्यू बन आणि थॉमस नेटर या दोघांनी जागतिक आरोग्य संघटनेच्या जिनेव्हा इथल्या कार्यक्रमात एड्स दिनाची प्रथम संकल्पना मांडली आणि डॉक्टर मन यांच्या सहमतीनंतर एक डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून हा दिवस जागतिक एड्स दिन म्हणून पाळण्यात येऊ लागला. एड्स प्रतिबंधासाठी साथ देण्याचं आवाहन यावर्षीच्या एड्स दिनाच्या मध्यवर्ती संकल्पनेद्वारे करण्यात आलं आहे. एड्स या रोगात शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती हळूहळू कमी होते, म्हणून त्याला ॲक्वायर्ड इम्युनो डेफिशियन्सी सिंड्रोम म्हणजेच एड्स असं म्हणतात. रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यानं रुग्ण शारीरिक तसंच मानसिकदृष्ट्या दुर्बल बनतो. अशी व्यक्ती साधारण ताप, सर्दी, खोकला यांसारखे आजारही सहन करू शकत नाही. एड्स हा एक अत्यंत घातक असा संसर्गजन्य रोग असून तो एच आय व्ही विषाणूच्या संक्रमणामुळे होतो. एड्स बाधित मातेकडून गर्भस्थ शिशूमध्ये एड्सची लागण होत असते. एड्स बाधित व्यक्तीच्या रक्तातून तसंच अशा व्यक्तीशी असुरक्षित लैंगिक संबंध आल्यानं एड्सची लागण होते. एच आय व्ही संक्रमित सुई किंवा इंजेक्शनमुळेही या विषाणूचा शरीरात शिरकाव होतो. एड्सवर निश्चित उपाय नसल्यानं यापासून प्रतिबंध हाच एकमेव बचाव होय.
आज जागतिक एड्स विरोधी दिन. एच आय व्ही एड्सबाबत जनजागृती करण्याच्या दृष्टीने आजचा दिवस जागतिक एड्स दिन म्हणून पाळला जातो. या निमित्ताने आज जगभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. जागतिक एड्स दिनानिमित्ताने एड्स प्रतिबंधासाठी कार्य करत असलेल्या संस्थांचं महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्थेतर्फे आज मुंबईत सत्कार करण्यात आला. यावेळी राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत आणि राज्यमंत्री विजय देशमुख उपस्थित होते. यावेळी सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी एड्स संदर्भात जनजागृतीपर पथनाट्य सादर केलं. औरंगाबादमध्ये आज सकाळी जनजागृती रॅली काढण्यात आली. महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींनी या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या रॅलीमध्ये स्थानिक कलावंतांनी एड्स जागृती गीत सादर केली. बुलढाणा इथेही जनजागृती रॅली काढण्यात आली. बुलढाणा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा अलका खंडारे यांनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. होऊनी सारे एकसंघ करूया एच आय व्हीचा प्रतिबंध हे घोषवाक्य देत या रॅलीची सुरुवात झाली. एड्स जनजागृती सप्ताहानिमित्त आयोजित केलेल्या निबंध, रांगोळी, वादविवाद स्पर्धेतील विजेत्यांना प्रमाणपत्र देण्यात आली. तसंच सर्वांना शपथही देण्यात आली. या रॅलीत जिल्हा सामान्य रुग्णालयातल्या परिचारिका, नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. सोलापूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या वतीने एड्स दिनानिमित्त जनजागृती रॅली काढण्यात आली. सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू एन एन मालदार यांच्या उपस्थितीत या रॅलीला सुरुवात झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केलं. वीस महाविद्यालयातील सुमारे एक हजार विद्यार्थी या रॅलीत सहभागी झाले होते.
पुणेकरांचं पाणी तोडण्याचा कोणताही उद्देश नसून पुणेकरांना पाणी कमी पडणार नाही अशी ग्वाही अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री तसंच पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी दिली आहे. पुण्यात आज ते वार्ताहर परिषदेत बोलत होते. शहरात सध्या पाण्याची मागणी वाढली असली तरी पाटबंधारे विभागाकडून पुरेसं पाणी दिलं जात आहे. खराडी इथल्या प्लांटमधून सध्या सहा टीएमसी सांडपाण्यावर प्रक्रिया सुरू आहे. आवश्यकता भासल्यास वाढीव पाणी पालिकेला दिलं जाईल असं बापट म्हणाले. मात्र पाणी गळती संबंधीच्या त्रुटी दूर करून पालिकेने दुरुस्ती कार्य तातडीने करावं तसंच नागरिकांनीही पाण्याचा काटकसरीने वापर करावा असं आवाहन त्यांनी केलं. दरम्यान पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे माजी महापौर प्रसन्न जगताप आणि काही कार्यकर्त्यांनी यावेळी गिरीश बापट यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. प्रत्येक शाळेतल्या पहिलीतील विद्यार्थ्याला एक झाड देऊन त्याचं संगोपन करणं क्रमप्राप्त केलं पाहिजे आणि दरवर्षी त्याचे फोटो काढून झाडांची होणारी वाढ आणि त्यांच्या संगोपनाची नोंद ठेवून त्या विद्यार्थ्याला दहावीच्या परीक्षेला त्याप्रमाणे दहा किंवा वीस गुणांची वाढ दिली पाहिजे असं मत अभिनेते सयाजी शिंदे यांनी आज पनवेल इथे प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केलं. तर या कामासाठी मुलांना गुण मिळणार आहेत हे कळल्यानंतर विद्यार्थी स्वतःहून झाडांची निगा राखतील आणि मुलांमध्ये झाडांबद्दल प्रेम निर्माण होईल असं ते म्हणाले. सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यातल्या काळेवाडी, पांढरवाडी, गोडसेवाडी, वावरहिरे आणि देवडी या गावांना आपण दत्तक घेतलं असून तिथे केलेल्या वृक्ष संवर्धनाच्या कामामुळे अकरा जूनपासून या गावांचं रूपांतर सह्याद्री देवराई प्रकल्पामध्ये झालं असल्याचंही सयाजी शिंदे यांनी सांगितलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयाच्या अंमलबजावणी प्रक्रियेत आर्थिक कोंडी झाल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनच्या वतीने आज मुंबईत आझाद मैदान इथे आंदोलन करण्यात आलं. नागरी सहकारी बँका आणि जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या निर्बंधामुळे पतसंस्थांची कोंडी झाल्याचं महासंघाचं म्हणणं आहे. कर्जदार आणि दैनंदिन ठेव प्रतिनिधींनी जमा केलेल्या पाचशे आणि एक हजार रुपयाच्या जुन्या नोटा जिल्हा मध्यवर्ती बँक आणि नागरी बँकांमध्ये जमा करता येत असत. मात्र रिझर्व्ह बँकेने ही रक्कम घ्यायला नकार दिल्यामुळे कोट्यवधींचं नुकसान होणार असल्याची भीती फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे यांनी व्यक्त केली आहे. राज्यातल्या पतसंस्थांना बँक करस्पॉन्डंट म्हणून काम करण्याची तसंच जुन्या नोटा स्वीकारण्याची परवानगी मिळावी अशा विविध मागण्या पतसंस्था फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांनी केल्या आहेत.
राज्य सरकारच्या विविध योजनांची माहिती ग्रामीण भागातल्या नागरिकांना व्हावी यासाठी आजपासून ठाणे जिल्ह्यातल्या मुरबाड इथे तीन दिवसीय सरकारी योजनांची माहिती जत्रा भरवण्यात आली आहे. महाराजस्व अभियान योजनेअंतर्गत स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी या जत्रेचं आयोजन केलं आहे. वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज या जत्रेचं उद्घाटन केलं. या तीन दिवसीय जत्रेत महसूल, कृषी, आरोग्य, आदिवासी विकास, वन इत्यादी विभागांसह केंद्र सरकारच्या योजनांचा समावेश केला असून त्यासाठी ऐंशी स्टॉल्स लावण्यात आले आहेत. अडीच लाख नागरिकांना विविध प्रकारे दाखले एकत्रितपणे देण्याचं उद्दिष्ट आयोजकांनी ठेवलं आहे. यावेळी जिल्हाधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिवाजी ट्रेल ट्रेक दोन हजार सोळा पदभ्रमंती मोहीम आजपासून कोल्हापुरातून सुरू झाली. राष्ट्रीय छात्र सेना महासंचालनालय आणि महाराष्ट्र छात्र सेना संचालनालय यांच्या वतीने आयोजित या मोहिमेत देशभरातले सुमारे एक हजार छात्र सैनिक सहभागी झाले आहेत. ब्रिगेडियर पी के गंजू यांनी ध्वज दाखवून या मोहिमेसाठी पहिली तुकडी रवाना केली. या तुकडीत श्रीलंकेचे lieutenant colonel R M Prematilake यांच्यासह सहा छात्र सैनिक सहभागी झाले आहेत. रवाना झालेल्या तुकडीत महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, केरळ, ओडिसा आणि लक्षद्वीप या राज्यांमधल्या छात्रसैनिकांचा समावेश आहे. इतर राज्यांमधले छात्रसैनिक उद्यापासून या मोहिमेसाठी रवाना होणार आहेत. तरुणांमधील साहसी वृत्ती विकसित करून त्यांचं व्यक्तिमत्व घडवण्यात या मोहिमेला विशेष महत्त्व आहे. छात्रसैनिकांनी या मोहिमेचा उपयोग आपलं भावी जीवन आणि करिअर घडवण्यासाठी करावा असं ब्रिगेडियर पी के गंजू यांनी यावेळी सांगितलं. दहा डिसेंबरला या मोहिमेचा समारोप होणार आहे. पारंपरिक शेतीला फाटा देऊन आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने नवनवीन प्रयोग केले तर शेतकऱ्यांचा आर्थिक विकास सहज शक्य होऊ शकतो. हेच सिद्ध करून दाखवलंय वाशिम जिल्ह्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी. पाहूया त्याचा वृत्तांत.
केवळ निसर्गाच्या भरवशावर असलेल्या सोयाबीन, तूर, उडीद या पिकांच्या लागवडीतून शेतकऱ्यांना अनेकदा आर्थिक झळ सहन करावी लागते. यातून मार्ग काढत आता शेतकरी शेतीत नवनवीन प्रयोग करू लागले आहेत. वाशिम जिल्ह्यातल्या काटा इथले शेतकरी लक्ष्मण बोलवार यांनी आपल्या वीस गुंठे क्षेत्रात काळ्या ऊसाची लागवड केली आहे.
यांच्याकडे सिंचनाची सुविधा विहीर व बोरवेल आहे, परंतु या सिंचनाच्या सुविधेपासून त्यांना केवळ आठ ते नऊ महिनेच पाणी मिळतं आणि उन्हाळ्यातला जो कालावधी आहे त्यामध्ये फार पाण्याचं प्रमाण फार कमी असतं. त्यामुळे त्यांनी फळपिकाकडे न वळता या पिकाकडे वळले.
योग्य नियोजनामुळे दहा ते अकरा महिन्यातच ऊस विक्रीला आला आहे. जवळच असलेल्या वाशिम मार्केटमध्ये ते स्वतः जाऊन ऊसाची विक्री करतात. भरपूर साखरेचं प्रमाण आणि अतिशय नरम असलेल्या या ऊसाला प्रचंड मागणी आहे. दसरा दिवाळी या सणाच्या काळात तर या ऊसाला विशेष मागणी असते.
तुरीच्या पिकात काही तेवढं उत्पन्न मिळत नव्हतं. काळा ऊस, हळद, अद्रक हे पीक घ्यायला सुरुवात केली तेव्हापासून उत्पन्न चांगलं मिळायला लागलं आणि समाधानही मिळायला लागलं.
ऊसाच्या शेतीतून बोलवार यांना सव्वा ते दीड लाख रुपये उत्पन्न होणार आहे.
ते स्वतःचा माल हा स्वतःच भाव ठरवतात, त्यामुळे त्यांना साधारणतः अर्ध्या एकरामधनं त्यांना लाख रुपयाचं उत्पन्न मिळते. त्यानंतर हळद पीक आहे, त्यातूनही त्यांना साधारणतः तीन लाख रुपयाचं उत्पन्न मिळते व इतर जिरायती पिकाचं उत्पन्न असं साधारणतः ते पाच लाख रुपयाच्या वरचं उत्पन्न आपल्या आठ एकराच्या शेतीतून घेतात.
शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकासोबतच मोसमाप्रमाणे मागणी असणाऱ्या पिकांचं उत्पादन घेतलं तर अधिक उत्पन्न मिळून शेतकऱ्यांची आर्थिक भरभराट होऊ शकते, हेच यातून दिसून येते.
मराठी चित्रपट आणि नाट्यनिर्माते तसंच अभिनेते श्रीराम गोजमगुंडे यांच्या पार्थिवावर लातूरमध्ये बाभळगाव इथल्या त्यांच्या शेतात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी नाट्यकला क्षेत्रातील कलावंतांसह सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातले कार्यकर्ते उपस्थित होते. ते जन्मजात नाट्य कलावंत होते आणि जन्मभर कलावंत राहिले अशा शब्दात अनेकांनी श्रद्धांजली वाहिली. श्रीराम गोजमगुंडे यांचं काल निधन झालं. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये राजा शिवछत्रपती चित्रपटातल्या अजरामर भूमिकेमुळे ते प्रेक्षकांच्या सतत स्मरणात राहतील. सह्याद्री वाहिनीवरच्या बंदिनी, तिसरा डोळा या त्यांच्या मालिका विशेष गाजल्या. झटपट करू दे खटपट या चित्रपटाद्वारे त्यांनी निर्मितीच्या क्षेत्रात पदार्पण केलं. रसबहार या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी अनेक नाटकं सादर केली. निर्माता, दिग्दर्शक आणि अभिनेता म्हणून कारकीर्द गाजवण्याबद्दल त्यांना राज्यस्तरीय सुवर्ण पदकासह अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं होतं. अमेरिकेतल्या फ्लोरिडा इथे कार्यरत अवकाशशास्त्रज्ञ डॉक्टर जयदीप मुखर्जी यांचं व्याख्यान मुंबईतल्या अवकाश विज्ञान केंद्रात झालं. मुखर्जी यांनी आंतरराष्ट्रीय अवकाश केंद्राबाबत माहिती दिली. तसंच या अवकाश केंद्रावर अंतराळवीर कसे राहतात, केंद्रावर होणारं संशोधन, मानवाच्या दीर्घकालीन अंतराळ यात्रेतली जोखीम, पुढच्या काळातील संशोधन याबाबत डॉक्टर मुखर्जी यांनी माहिती दिली. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव अजय मित्तल यांनी आज मुंबई दूरदर्शन केंद्राला भेट दिली. यावेळी त्यांनी दूरदर्शन केंद्रातल्या विविध विभागातल्या तांत्रिक बाबींचा आढावा घेतला. मुंबई दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, पश्चिम विपणन आणि राजस्व विभागाचे अतिरिक्त महासंचालक एस एस थॉमस, उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर, वृत्त विभागाचे संचालक सुदर्शन पनतोडे यांच्यासह विविध विभागातले वरिष्ठ अधिकारीही यावेळी उपस्थित होते.
ज्येष्ठ साम्यवादी नेत्या, सामाजिक कार्यकर्त्या आणि नावाजलेल्या अर्थतज्ज्ञ डॉक्टर सुलभा ब्रह्मे यांचं आज सकाळी पुण्यात निधन झालं. त्या एकोणनव्वद वर्षांच्या होत्या. नियोजन आयोगाचे माजी उपाध्यक्ष धनंजय गाडगीळ यांचे लेख पुस्तक रूपाने प्रकाशित करण्यात ब्रह्मे यांनी संपादनाची जबाबदारी पार पाडली होती. भारतीय अर्थव्यवस्थेची बलस्थानं आणि तिच्यासमोरची आव्हानं याबद्दल डॉक्टर सुलभा ब्रह्मे यांचा विशेष अभ्यास होता. जम्मू काश्मीरातल्या नगरोटा दहशतवादी हल्ल्यात वीरमरण आलेले पंढरपूरचे मेजर कुणाल गोसावी यांच्या पार्थिवावर थोड्याच वेळापूर्वी पंढरपूरजवळ वाखरी या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी स्थानिक जनतेने मोठी गर्दी केली होती. मेजर गोसावी यांचं पार्थिव आज सकाळी हेलिकॉप्टरने पुण्यातून पंढरपूर इथे आणण्यात आलं. गोसावी यांच्या निवासस्थानी अंत्यदर्शन झाल्यानंतर पंढरपूर शहरातून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी हजारो नागरिक या वीरपुत्राला निरोप देण्यासाठी उपस्थित होते. राज्य शासनाच्या वतीने पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी गोसावी यांना पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. कर्नल कुणाल गोसावी हे अवघ्या अठ्ठावीस वर्षांचे होते. गेल्या नऊ वर्षांपासून ते सैन्य दलात होते. नगरोटा हल्ल्यात शहीद झालेले फाईव्ह मराठा लाईट इन्फंट्रीचे जवान संभाजी कदम यांच्या पार्थिवावर नांदेड जिल्ह्यात लोहा तालुक्यात जानापुरी या त्यांच्या मूळ गावी आज उशिरा लष्करी इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. संभाजी कदम यांचं पार्थिव आज नागपूर इथल्या सोनेगाव लष्करी विमानतळावर आणण्यात आलं. यावेळी त्यांना मानवंदना देण्यात आली. त्यानंतर त्यांचं पार्थिव त्यांच्या मूळ गावी रवाना करण्यात आलं. भारताची बॅडमिंटनपटू सायना नेहवाल हिने मकाऊ खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत धडक मारली आहे. तिने इंडोनेशियाच्या दिनार डॅस्टिनचा सतरा एकवीस, एकवीस अठरा आणि एकवीस बारा असा पराभव केला. पुरुष एकेरी सामन्यात पी कश्यपचं या स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलं आहे. पुरुष दुहेरीतील सुमित रेड्डी आणि मनु अली हे दुसऱ्या फेरीतून बाहेर पडले. रिओ ऑलिम्पिक रौप्य पदक विजेती पी व्ही सिंधू या स्पर्धेत सहभागी झाली नाही. हवामान. दिल्लीमध्ये आज पहिल्यांदाच यंदाच्या मोसमातलं धुकं पडलं. उत्तर भारतात अनेक ठिकाणी आज सकाळी धुक्यामुळे जनजीवन मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झालं. धुक्याचा विमान आणि रेल्वे वाहतुकीवर देखील परिणाम झाला.
तामिळनाडूमध्ये नाडा चक्रीवादळाची तीव्रता आता कमी झाली आहे. त्याचं रूपांतर तीव्र कमी दाबाच्या पट्ट्यामध्ये होत असून त्यामुळे तामिळनाडू आणि पुद्दुचेरीत अनेक ठिकाणी येत्या अठ्ठेचाळीस तासात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसंच इथे दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. खबरदारीचे अनेक उपाय योजण्यात आले आहेत. आता राज्यातल्या हवामानाविषयी. येत्या दोन दिवसात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई तेहतीस आणि अठरा, नागपूर एकतीस आणि तेरा, पुणे एकतीस आणि अकरा, औरंगाबाद एकतीस आणि चौदा, नाशिक बत्तीस आणि अकरा, कोल्हापूर बत्तीस आणि सोळा, रत्नागिरी चौतीस आणि अठरा, सोलापूर एकतीस आणि चौदा आणि अमरावती तीस आणि चौदा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वैध मार्गाने केलेल्या सोनं खरेदीला पूर्ण संरक्षण असल्याचं केंद्र सरकारकडून स्पष्ट. वारसा हक्काने मिळालेलं सोनं तसंच कृषी उत्पन्न आणि बचतीतून केलेली सोनं खरेदी यावर नव्या प्राप्तीकर कायद्यात कर आकारणीची कोणतीही तरतूद नाही. जनतेला आपल्या बँक खात्यातून वेतन काढता यावं यासाठी चलनाची पुरेशी व्यवस्था. नोव्हेंबरच्या तुलनेत पाचशे आणि शंभराच्या अधिक नोटा चलनात. पेट्रोल पंप तसंच विमान तिकिटांच्या खरेदीसाठी पाचशे रुपयांच्या जुन्या नोटा वापरता येण्याची मुदत पंधरा डिसेंबरऐवजी उद्यापर्यंतच मर्यादित. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेत आजही गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी स्थगित. जागतिक एड्स दिनानिमित्ताने राज्यात जनजागृतीपर विविध कार्यक्रमांचं आयोजन. नगरोटा हल्ल्यात वीरमरण आलेल्या मेजर कुणाल गोसावी यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. नांदेडच्या लान्स नायक संभाजी कदम यांच्या पार्थिवावर आज उशिरा अंत्यसंस्कार होण्याची शक्यता. आणि मकाऊ खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालची उपांत्यपूर्व फेरीत धडक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. देशाची संसद म्हणजे देशातल्या नागरिकांच्या प्रश्नावरील चर्चा आणि धोरणात्मक निर्णयांसाठीचं लोकशाही व्यवस्थेतील सर्वोच्च व्यासपीठ. मात्र सोळा नोव्हेंबरपासून सुरू झालेल्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनात विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात सातत्याने होणाऱ्या आरोप प्रत्यारोपांमुळे अधिवेशनातील कामकाज आजपर्यंतच्या बारा दिवसात प्राप्तिकर सुधारणा विधेयकाचा अपवाद वगळता होऊ शकलेलं नाही. या हिवाळी अधिवेशनाच्या एकूण स्थितीवर प्रकाशझोत टाकण्याकरता संसदीय कामकाजाचे अभ्यासक पत्रकार प्रकाश जोशी यांना आज रात्री साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.